श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी खूप चांगला, आनंददायक आणि समाधान देणारा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या अठरा ऑक्टोबर वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा दिवस, तो म्हणजे धनत्रयोदशी. धनत्रयोदशी हा आपल्या हिंदू धर्मातील एक पवित्र आणि प्रभावी सण आहे, जो विशेषतः संपत्ती, समृद्धी आणि घरातील सुखशांतीसाठी साजरा केला जातो. या दिवशी भगवान धन्वंतरी, देवी लक्ष्मी आणि धनाचे देव कुबेर देवता यांची भक्तिभावाने पूजा केली जाते. कारण या देवतांचे आशीर्वाद मिळाले तर आपल्या घरामध्ये अखंड लक्ष्मी आणि सकारात्मक ऊर्जा स्थिर राहते. प्रत्येक वर्षी कार्तिक महिन्याच्या कृष्ण पक्षातील त्रयोदशीला म्हणजेच अमावस्याच्या दोन दिवस आधी हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जातो. या दिवशी लोक सोनं, चांदी, धातू, भांडी किंवा घरातील उपयोगाच्या वस्तू खरेदी करतात आणि त्याची विधीपूर्वक पूजा करतात. कारण असं मानलं जातं की या दिवशी खरेदी केलेल्या गोष्टींमध्ये तेरा पटीने वाढ होते. पण आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी फक्त पूजाच नाही तर एक अतिशय प्रभावी आणि सोपा असा उपाय सांगणार आहे, जो तुम्ही उद्या धनत्रयोदशीच्या दिवशी करू शकता. हा उपाय म्हणजे मिठाचा उपाय. अगदी घरात सहज मिळणाऱ्या मिठाच्या साहाय्याने आपण आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा, वादविवाद, दारिद्र्य आणि अडचणी दूर करू शकतो आणि त्याचबरोबर पैसा, यश आणि प्रगती आपल्या आयुष्यामध्ये आकर्षित करू शकतो. जर हा उपाय तुम्ही योग्य प्रकारे आणि योग्य वेळी केला तर तुमच्या मुलांचं, पतीचं आणि पूर्ण कुटुंबाचं जीवन अधिक समृद्ध, यशस्वी आणि आनंदीदायक होऊ शकतं आणि घरामध्ये देवी लक्ष्मीचा अखंड वास होईल. तर हा उपाय कसा करायचा, कुठे करायचा आणि कोणत्या वेळेत करायचा, तर याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. धनत्रयोदशीचा शुभ काळ यंदा अठरा ऑक्टोबर दुपारी बारा वाजून अठरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी एकोणीस ऑक्टोबरला दुपारी एक वाजून एकावन्न मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे यावर्षी धनत्रयोदशी शनिवारी म्हणजेच उद्याच्या दिवशी साजरी केली जात आहे. धनत्रयोदशीच्या दिवशी आपण केलेले कोणतेही काम, पूजा किंवा उपाय हे तेरा पटीने अधिक फळ देतात असं ज्योतिषशास्त्रामध्ये म्हटलं आहे आणि त्यामुळे या दिवशी कोणताही सकारात्मक विचार, सेवा, पूजा किंवा खरेदी करणं हे विशेष शुभ मानलं जातं. या दिवशी आपण झाडू खरेदी करतोच, कारण लक्ष्मी पूजेसाठी तो आवश्यक असतो. पण झाडूपेक्षा जास्त महत्त्वाचं असतं ते म्हणजे मीठ, कारण मीठ हे केवळ अन्नामध्ये चव आणणारे नसून ते घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे, वास्तुदोष नष्ट करण्याचे आणि लक्ष्मीला आकर्षित करण्याचं सामर्थ्य बाळगून आहेत.
ज्योतिषशास्त्रामध्ये असं मानलं जातं की धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ खरेदी केल्याने घरामध्ये सुख, समृद्धी, सौभाग्य आणि शांतता स्थिर होते आणि आयुष्यातील आर्थिक अडचणी कमी होतात. त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्ही बारीक मीठ किंवा खडे मीठ यापैकी कुठलंही मीठ खरेदी केलं तरीही चालेल, पण ते सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या आधीच तुम्हाला खरेदी करायचं आहे, कारण त्यानंतर मीठ खरेदी करणं शुभ मानलं जात नाही. जेव्हा तुम्ही हे मीठ खरेदी करून घरी आणाल तेव्हा त्याची विधिवत तुम्हाला पूजा करायची आहे. पूजा करताना प्लास्टिकच्या भांड्याचा उपयोग करू नका, त्याऐवजी काचेची किंवा स्टीलची वाटी घ्या आणि त्यामध्ये ते मीठ ठेवा. जर तुम्ही धनत्रयोदशीची पूजाही करत असाल तर त्याच ठिकाणी हे मीठ ठेवून त्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करा, धूपदीप अगरबत्ती लावा आणि दोन्ही हात जोडून लक्ष्मी मातेचं स्मरण करा. याच पूजेमध्ये वापरलेलं थोडंसं मीठ तुम्ही सायंकाळच्या जेवणामध्ये वापरा आणि ते जेवण संपूर्ण कुटुंबाने खा. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यातील आर्थिक अडचणी कमी होतात आणि लक्ष्मीचा वास वाढतो. तुमच्या घरात जर नेहमी पैशाची तंगी, भांडणे आणि नकारात्मकता जाणवत असेल तर याच दिवशी दोन काचेच्या वाट्यांमध्ये मीठ भरून त्या एक वाटी तुम्हाला पूर्व दिशेला ठेवायची आहे आणि दुसरी वाटी उत्तर दिशेला ठेवायची आहे. त्यामुळे घरातील दारिद्र्य, आजारपण, वादविवाद आणि नकारात्मक ऊर्जा कमी होऊन शांती आणि समृद्धी निर्माण होते. जर घरात पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा नात्यामध्ये गोडवा उरलेला नसेल तर तुम्ही पूजेसाठी वापरलेलं थोडंसं मीठ एका काचेच्या वाटीत घेऊन तुमच्या बेडरूममध्ये एका कोपऱ्यामध्ये ठेवायचं आहे. हे मीठ तिथं तीन दिवस ठेवायचं आहे आणि चौथ्या दिवशी ते पाण्यामध्ये टाकून द्यायचं आहे. त्यामुळे वैवाहिक नात्यामध्ये प्रेम वाढतं आणि वाद हे संपूर्णपणे नष्ट होतात. अजून एक छोटी पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या फरशी पुसताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाका आणि त्या पाण्याने घर स्वच्छ करा. त्यामुळे वास्तुदोष कमी होतो आणि घरात नवीन सकारात्मक ऊर्जा तयार होते. एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा, ती म्हणजे उद्या कोणीही तुमच्याकडे मीठ मागितलं तर देऊ नका, कारण ज्योतिषशास्त्रानुसार धनत्रयोदशीच्या दिवशी मीठ देणं म्हणजे आपल्या घरातील लक्ष्मी बाहेर जाण्यास परवानगी देणं. त्यामुळे गरिबीचा वास घरामध्ये राहू शकतो आणि म्हणूनच या छोट्याशा उपायांमध्ये मोठं सामर्थ्य आहे. जर हे उपाय तुम्ही श्रद्धा आणि योग्य पद्धतीने केले तर तुमच्या घरामध्ये संपत्ती, सौख्य आणि समाधान यांचा वास नक्कीच होईल. तुमच्या घरामध्ये जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा तुम्ही हे हा उपाय नक्की करून बघा. कधी कधी लहान मुलं सतत चिडचिडेपणा करतात, काहीही सांगितलेलं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, सतत रडतात किंवा त्यांना वारंवार नजर लागते. तर अशा वेळी घरातच एक सोपा पण परिणामकारक उपाय करायचा आहे. उद्या सकाळी किंवा संध्याकाळी जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा थोडंसं मीठ घ्या आणि तुमच्या मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत सात वेळेला मीठ उतरवून घ्या. म्हणजे एक प्रकारे नजर उतरवण्यासारखंच आहे. त्यानंतर हे मीठ तुमच्या जेवणानंतर उरलेल्या खरकट्या पाण्यामध्ये टाका आणि ते पाणी घराच्या बाहेर फेकून द्या. तर हा उपाय खूप छोटा आहे पण अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे मुलांचं वागणं शांत होतं, नजरदोष निघून जातो आणि हळूहळू त्यांच्या अभ्यासात, आरोग्यात आणि एकूणच त्यांच्या वागणुकीमध्ये सकारात्मक बदल तुम्हाला दिसू लागतात.
तसेच जर तुमच्या घरात दुःख, आर्थिक अडचणी, कामांमध्ये अपयश किंवा पितृदोष, वास्तुदोषासारख्या समस्या जाणवत असतील तर अजून एक अत्यंत साधा, सोपा पण प्रभावी उपाय आहे. उद्या तुम्ही एक तांब्याचा किंवा स्टीलचा कलश घ्या, त्यामध्ये शुद्ध पाण्याबरोबर एक चमचाभर मीठ मिसळा आणि हे पाणी घराच्या मुख्य दरवाजाजवळ म्हणजेच उंबरठ्यावरती शिंपडा. हे केल्यानंतर एक स्वच्छ कपडा घेऊन तो उंबरठा व्यवस्थित पुसून काढा आणि त्या छोट्याशा कृतीमुळे घरातल्या वाईट शक्ती, नकारात्मक ऊर्जा आणि आर्थिक अडचणी कमी होतात आणि घरात लक्ष्मीचं वास्तव्य होऊ लागतं. तर हे उपाय सर्व अगदी सोपे आहेत आणि कोणत्याही विशेष साहित्याशिवाय करता येणारे आहेत. त्यामागे श्रद्धा आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचा हेतू आहे आणि म्हणूनच हे उपाय उद्याच्या धनत्रयोदशी सारख्या शुभ दिवशी करावेत, कारण या दिवशी केलेल्या कृतीचं फळ आपल्या आपल्याला अधिक मोठ्या प्रमाणामध्ये यश देतं असं मानलं जातं. तर ही सगळी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली कारण तुम्ही ती उपयोगात आणावी आणि तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.